नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीवर आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर वाहिनीच्या टॉप टेन हेडलाईन्स.
एकाही मराठा समाजाची हजामत करू नका, भुजबळांचे नाभिक समाजाला आव्हान. उद्धव ठाकरे आघाडीला कंटाळून परत येतील, रामदास आठवले यांनी व्यक्त केला विश्वास. सत्तेत असण्यापेक्षा विरोधात असलेले अधिक बरे, शरद पवारांचे वक्तव्य. झुमका वाली पोरं फेम अभिनेत्यावर नाशिकमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल. म्हैसाळच्या पाण्याचे योग्य वाटप करा, आमदार आवताडेंचे अधिकाऱ्यांना सूचना. एकमेकाचे पाय ओढले तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे, अजित पवारांनी टोचले पक्षाचे कान. राज्यात कायदा सुव्यवस्थेची लक्तरे पार वेशीवर टांगली, आदित्य ठाकरे यांचे मिंधे सरकारवर घणाघात. रामराज्य की गुंडराज्य, नाना पटोलेंचा राज्य सरकारवर घणाघात. शिंदेंनी माझे पैसे खाल्ले, हे गणपत गायकवाडचे शब्द. उल्हासनगरमधील गोळीबाराच्या घटनेवरून काँग्रेसच्या सत्ताधाऱ्यांना टोला. संभाजीराजे यांच्यासोबत वरिष्ठ पातळीवर चर्चा, कोल्हापूर लोकसभेबाबत लवकरच निर्णय, सत्यजित पाटील यांचे प्रतिपादन.